नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत जनसुरक्षा कायदा काय आहे. या कायद्याबद्दल सांगण्या अगोदर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पत्रकारांनी कधी कुठल्या कायद्याबद्दल आंदोलन करताना आपण पाहिलं नसेल, पण हा कायदा मुळातच असा आहे की या कायद्याचा विरोध करण्याकरिता पत्रकारांना चक्क आंदोलन करावे लागत आहे. हा कायदा आला तर काय होणार हे देखील आपण जाणून घेऊ. महाराष्ट्र शासन जो एक नवीन कायदा आणू पाहत आहे तो अस्तित्वात आला तर कोणत्याही व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावरती शासनाविरोधात बोलता येणार नाही. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून पत्रकारांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होण्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता आहे. अर्थातच पत्रकारांना कुणाविरोधात स्पष्टपणे भूमिका मांडता येणार नाही. या विधेयकानुसार जो कोणी बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असेल किंवा अशा कोणत्याही संघटनेच्या बैठकामध्ये भाग घेईल किंवा त्यांना देणगी देईल किंवा स्वीकारेल अशा लोकांना 3 वर्ष कारावास किंवा 3 लाख रुपये दंड होण्याची देखील शक्यता आहे. या विधेयकाद्वारे प्रशासनाला अतिरिक्त अधिकार दिले जातात. कोणत्याही व्यक्तीवरती संशय आल्यास त्याच्यावरती कठोर कारवाई करता येईल, ज्यामुळे सरकारी यंत्रणा जनतेच्या मूलभूत अधिकारांवरती गदा देखील आणू शकतात. विरोधी विचारसरणी किंवा सरकार विरोधी भूमिका घेणाऱ्या व्यक्ती किंवा संघटनांना सहजपणे अन्याय ठरवून त्यांच्या हालचालीवरती निर्बंध आणता येऊ शकतं. हा प्रकार लोकशाहीत असलेल्या वैचारिक मतभेदांचा आदर न करणारा आहे हे मात्र नक्की. काही प्रकरणांमध्ये सरकारला न्यायपालिकेच्या भूमिकेत हस्तक्षेप करण्याचंही स्वातंत्र्य दिलं गेलं आहे, ज्यामुळे स्वायत्त आणि स्वतंत्र न्यायपालिकेचा पाया कमकुवत होईल. सरकारच्या धोरणांवरती टीका करणे किंवा शांतपणे आंदोलन करणे यांना अन्याय कृत्य म्हणून वर्गीकृत केले जाऊ शकतं, जे लोकशाहीत अभिप्रेत असलेल्या खुल्या चर्चेच्या तत्वाविरोधात आहे. विधेयकात काही तरतुदी अशा देखील आहेत की ज्यामुळे मूलभूत हक्क जसे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य आणि न्यायसंगत सुनावणीचा अधिकार यावरती देखील परिणाम होईल. थोडक्यात म्हणजे हे विधेयक लोकशाहीच्या तत्वांना बाधा आणणारं आणि सत्ताधारी प्रशासनाला जास्त अधिकार प्रदान करून नागरिकांच्या हक्काची गळचेपी करण्याचा धोका हे निर्माण करणारं विधेयक आहे. प्रास्ताविक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा हा विरोधी विचारांच्या दमनासाठी नसून राष्ट्रविरोधी शक्तींवरती कारवाईसाठी आहे अशी सरकारची भूमिका असली तरी शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होण्याची यामध्ये दाट शक्यता आहे, अशी सार्वत्रिक भावना देखील आता सगळीकडे निर्माण झाली आहे. खास करून कुणाल कामरा या प्रकरणामध्ये लोकांच्या मनातील भीती आता वाढली आहे. प्रहसन, व्यंग, कविता किंवा विनोदाच्या माध्यमातून प्रचलित राजकारणांवरती भाष्य करणाऱ्या कुणाल कामरा या कलाकाराविरोधात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आक्रमक भूमिका, त्याचबरोबर शिंदे समर्थकांनी स्टुडिओची केलेली तोडफोड, कामरा यांना दिलेल्या धमक्या आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणाल कामरा यांनी माफी मागावी अन्यथा शासकीय कारवाई सामोरं जावं असा घेतलेला स्टँड पाहता पुढच्याला ठेस आणि मागचा शहाणा या युक्तीप्रमाणे पत्रकारांनी आता सावध होणं आवश्यक आहे.
तसं पाहिलं तर महाराष्ट्रातील पत्रकारांनी देशातील स्वातंत्र्य लढ्यात आपलं लेखणीचं बळ दिलं आहे. लोकमान्य टिळकांनी सरकारचं डोकं ठिकाणावरती आहे का हा जो उघड प्रश्न विचारला होता, त्यामुळे देशभरात इंग्रजी सत्तेविरोधात असंतोषाची लाट उसळली होती. अर्थातच पत्रकारांना सरकारला ठामपणे प्रश्न विचारण्याची मुभा ही असायलाच पाहिजे. विधानसभा निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून महाविकास आघाडी अजूनही बाहेर आली की नाही हे कळत नाही. त्यामुळे आता झालेलं नुकतंच जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्यामध्ये विरोधी आघाडी सुरक्षा कायद्याविषयी फारशी आक्रमक भूमिका या ठिकाणी घेताना कुणीही दिसलं नाही. हा बदल लक्षात आल्यावरती मुंबईतील पत्रकार संघटनांनी पुढाकार घेऊन या कायद्याला विरोध करायला आता सुरुवात केली आहे. तर एक पत्रकार म्हणून मला महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना सांगायचं आहे, एक विनंती करायची आहे, या कायद्याला विरोध करण्यासाठी प्रत्येकाने एकत्रित यावं आणि लढा द्यावा.